नाव राहुल राजकुमार भांगे, गाव कंदर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मी साधारण दोन हजार पंधरापासून शेती करत आहे आणि सध्या साठ एकर ऊस आणि चाळीस एकर केळी आहे. दोन हजार आठपासून jain केळीची लागवड करायला सुरुवात केली आणि त्यानंतर हळूहळू जैनचं ड्रीप, पूर्ण टेक्नॉलॉजी, जैनचे फिल्टर वगैरे दोन हजार आठपासूनच वापरण्यास सुरुवात केली आणि परत ते क्षेत्र हळूहळू आतापर्यंत चाळीस एकर केळी केली. सध्या केळीची काढणी जरी चालू असली तरी पूर्ण केळी आपल्या क्षेत्रातली कंपनीमार्फत Iran, U A E, Oman, Saudi Arabia ह्या देशात पाठवली जाते. त्याची पॅकिंग वगैरे लेबर इथून इथेच केली जाते शेतात.
माझं नाव अभिजित राजकुमार भांगे, मुक्काम पोस्ट कंदर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. उत्पन्न उत्पादनात स ज पंचवीस टक्के वाढ होते साधारण. उत्पादनात चांगली वाढ होते, तीस चाळीस टक्क्यांनी वाढ होते चांगली. आणि त्याला केळी जरी केली तर तुम्हाला ठिबकचं ठिबकच करावं लागणार आहे, कारण असं तर काय, आणि पाण्याची बचत म्हणा, त्यामुळं ठिबकवरच सगळ्या गोष्टी काय ते करावं लागतील. आणि आम्ही कसं केलं आहे आता, एक अगोदर सिंगलच यूज करायचो लॅटरल, आता डबल यूज करतो लॅटरल आम्ही. आपले के बी पाटील साहेब, किरण पाटील साहेबांनी आम्हाला त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आजपर्यंत जे आहे आम्ही ते त्यांच्यामुळेच आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आज इथपर्यंत आम्ही आलो आहे. हा खरं तर त्यांचं हे मार्गदर्शन मोलाचं असल्यामुळं आम्ही आज इथं आहे, जे काय आहे ते त्यांच्यामुळं आहे. आणि दोन हजार पाचपासून आपण Jain इरिगेशनच्या तुमच्या याच्यासोबत आपण संबंध आला आणि त्यावेळेसपासून दोन हजार पाचपासून आपण केळी पिकात क्षेत्रात उतरलो. आपल्याकडं ऊसच होता अगोदर आणि हे धरण आमचं उजनी धरण एकोणीसशे ब्याऐंशीला झालं, त्यावेळेसपासून आम्ही ऊस पिकाकडे वळालो होतो. एक नवीन बदल म्हणून आम्ही केळी पिकाकडे वळालो आणि दोन पिकाचा फेरपालट म्हणून दोन्ही पिकं एकदम व्यवस्थित रोटेशन राहते टो टोटली. हो, दोन्हीकडं पाणी राहतंय ना सगळं स्टेबल, आणि खतं पण आपटेक होते चांगले, कारण ह्या मुळीलाच खत जायचं अगोदर, इकडच्या मुळीलाच खत जात नव्हता, त्यामुळे आता दोन्हीला खत जायला लागला. हा, ही एक चांगली पद्धत झाली. आणि आम्ही काय करतो, दोरीला जे पैसे न घालवता आम्ही त्याचाच पाला काढून तीच बरोबर बांधून घड एक हे केलाय, कारण त्याला टेकण्याची बी गरज नाही, काय नाही काय नाही, एकदम असं नॅचरली पद्धतीने केलं ते. दोरी बिरी असं काय एक आपण एक केळीच्या पानाचा एक उपयोग म्हणून त्याला हे करून घेतलंय आपण, ते असं एक नवीन टेक्निक आपण हे केलंय, जनरेट केलंय. केळी पिकाला पाणी कमी लागतंय आणि ठिबक से ठिबकमुळं पाण्याचा वापर पण कमी होतोय आणि खतं विद्राव्य खतं पण वायपट जात नाहीत आणि ते लगे मुळाद्वारे लगे म्हणजे ख लगेच त्या झाडाला लागू होतात. ह्याच्या म मध्ये कसं आहे की ठिबकमुळं जमिनीचाही कुठंतरी पोत राहायला पाहिजे, त्यामुळं ड्रीप गरजेचंच आहे, काळाची गरजच आहे ड्रीपची. आम्ही असं अगोदर पाटाने पाणी द्यायचो, पण ते आता कुठंतरी आता ती पद्धत बंद झाली पाहिजे आणि कुठंतरी पाण्याची बचत झाली पाहिजे. आपण jainचंच drip म्हणजे आपण हे घेतलंय आपलं फर्टिकेट, त्याच्या माध्यमातूनच आपण खते देतो, विद्राव्य खतं देतो, पाण्यातच विद्राव्य खतं, बरोबर.
दोन हजार सतरा साली jain कंपनीची डीलरशिप घेतली आणि त्यानंतर मग अजून त्यात परत नवीन नवीन टेक्निक आणून बदल घडवून उत्पन्न वाढ झाली jain jain कंपनीमुळे. शेतकऱ्यांना आपण रोपांचं, शेतकऱ्यांना जे बुकिंग जे आहे ते शेतकऱ्यांना माहीत नसतं रोपांचं बुकिंग कुठपर्यंत गेले, ते आपण त्यांना व्हॉट्सअप ग्रुपवर फोन करून कल्पना देत असतो की केळीचं बुकिंग करा, वेटिंग वाढणार आहे, असं तसं या पद्धतीने आपण त्यांना गायडन्स करत असतो.
jain कंपनीतर्फे आपल्याला ॲग्रोनॉमिस्ट येऊन वेळोवेळी मार्गदर्शन करून जे काय औषध ते सांगतील त्या हिशोबाने आम्ही सगळे ट्रीटमेंट करून घेतो. रोगाचे असो काय कुठल्याही कुठल्याही प्रकारचे असो, सगळं मार्गदर्शन होतं त्यांच्या माध्यमातून आम्हाला. मी अत्यंत खुशी आहे की jain परिवारासोबत जोडलो आणि त्यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं. I am a Jain farmer.